Morning, my dear students. चला, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पुस्तकातील पान नंबर 22 वरील चित्रवाचन, 8 नंबरचा धडा आहे चित्रवाचन, नवे काही शिकूया भाग 2 बघणार आहोत. बघा, इथे काही चित्र दिलेलं आहे आणि चित्रात काय काय दिसतं ते तुम्हाला सांगायचं आहे. हे आहे खेळण्याचं दुकान. कशाचं दुकान आहे? खेळण्याचं दुकान आहे. तर मग बघा, वरची लाईन आहे, त्या वरच्या लाईनमध्ये आता मी विचारणार आहे, त्यांनी बरोबर सांगायचं काय काय दिसतं ते. हा समृद्धी, काय दिसतं सांग तुला?
भीम.
काय दिसतं?
भीम.
छान. सायली, तुला काय दिसतं?
चुटकी.
चुटकी. प्रणिती, तुला काय दिसतं त्यात?
राजू.
हा, आराध्य, तुला काय दिसतं?
बाहुली.
बाहुली. विनायक, तुला काय दिसतं यामध्ये?
हत्ती.
हत्ती. छान. बघा, आता पहिली रांग आपली झाली. काय काय दिसतं ते तुम्ही सांगितलं. आता बघा, 2 नंबरच्या लाईन मध्ये काय काय दिसतं ते सांगायचं आहे. सांगा आता काय काय दिसतं तर.
बॅडमिंटन.
ही लाईन बघा, 2 नंबरची लाईन.
घर.
काय दिसतं दुसऱ्या चित्रामध्ये सांगा.
घर.
अजून?
हा.
हा, माकड. काय दिसतं सांग रे विनायक. ससा. कुठे ससा दाखव. छान, बरोबर. अजून काय दिसतं?
माकड.
हा, झालं माकड सांगून. एक दुकानदार दिसतो की नाही? हा, दुकानदार ससा देतोय, विकत देतोय की नाही त्या मुलाला? तुमच्या एवढाच मुलगा आहे का मोठा आहे? लहान आहे. <laughs> बघा, तो टेडी बिअर घेतोय म्हणजे ससा घेतोय. आता त्यानंतरची लाईन बघा, इकडच्या पानावरचं पान नंबर 23 वर काय काय दिसतं सांगा. सगळ्यात वरच्या लाईन मध्ये बीड्स आहे. बीड्स म्हणजे काय?
मणी.
मणी. छान. त्याच्यानंतर पुढे काय दिसतात?
आकार.
कोणकोणते आकार आहे सांगा.
त्रिकोण, गोल.
हा, सांगा अजून कोणते आकार आहेत? आता 4 नंबरची लाईन दिसते ह्या पानावरची. काय काय दिसतं सांग विनायक तुला. हा हा.
बस. रेल. भवरा.
छान. काय काय दिसतं त्याच्यामध्ये?
विमान.
हा, विमान.
बस, ट्रेन आणि भवरा.
छान. लाईन आहे, काय दिसतं शेवटच्या लाईन मध्ये सांगा.
बाहुली, डायनासोर.
बरोबर.
गाडी.
हो.
भालू.
अजून काय काय दिसतं?
कुकर.
हा.
कप.
खेळ भांडे दिसत आहे की नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.